धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल Vicharmanthan news. नव्या पर्वाची नवी वृत्तवाहिनी Vicharmanthan news.
मी डॉक्टर अपर्णा विठ्ठल खाडे, शहापूर. आज मी भात खरेदी आणि बारदान घोटाळा जो आदिवासी विकास महामंडळातर्फे भात खरेदी होते त्याच्या विरुद्ध, त्याच्यात झालेल्या अपहाराबद्दल आणि घोटाळ्यांबद्दल आज आमरण उपोषणाला इथे बसलेली आहे. गेल्या 2016-17 पासून हा घोटाळा चालू आहे आणि गेल्या वर्षापासून बारदान घोटाळाही चालू आहे आणि तथाकथित घोटाळा 100 कोटीचा आहे, पण कागदोपत्री फक्त तो 50 एक कोटीचा दिसतो. आणि त्याच्यामध्ये असलेले दोषी असलेले अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, नंतर प्रतवारी म्हणजे केंद्र संचालक आणि जे सायबरवाल्यांना मध्ये घेऊन, तलाठ्यांना मध्ये घेऊन खोटे सातबारे तयार केलेत आणि त्याचा वापर करून भात खरेदीचा फार्स केलेला आहे, त्या सगळ्याच्या विरुद्ध आम्ही उपोषणाला बसले. संबंधितांमधील जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांना शिक्षा व्हावी. एक दोन जणांना मोघम शिक्षा होते, पण बाकीचे सगळे चोर तसेच सुटतात. आणि या सगळ्याच्या विरुद्ध आज मी 24 मागण्या घेऊन उपोषणाला शिवतीर्थ येथे उपोषणाला बसले. आज माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे आणि ठाणे जिल्ह्याचे भाग्यविधाते म्हणून माझे वडील ओळखले जात होते आणि त्यांचाच वारसा मी आज या ठिकाणी शासनाविरुद्ध, शासनाचं फसवणूक केल्याविरुद्ध मी उपोषणाला बसलेले आहे. धन्यवाद.
शहापूर तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून भात खरेदी केली जाते आदिवासी महाविकास मंडळातर्फे. तर या भात खरेदीत मोठ्या प्रमाणावर घोटाळे सुरू असून त्याविरोधात शहापूरची रणरागिणी आमची अपर्णाताई खाडे आज उपोषणाला बसलेली आहे. या संदर्भात आपल्यासोबत आहेत अनिल निचिते, जे शेतकरी नेते आहेत. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. अनिलजी, काय सांगाल?
आज अपर्णाताई खाडे यांनी जो विषय मार्गी लावण्यासाठी उपोषण जे काही त्या उपोषणाला बसलेले आहेत, अतिशय मार्मिक विषय घेऊन बसलेले आहेत. कारण गेल्या कित्येक वर्ष आम्ही पाहतो की शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित राहतात. शेतकऱ्याला पोट नाही का, हा महत्त्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो. आणि मग शेतकऱ्याला पोटाचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण होत असताना त्याला अनेक काही गोष्टी असतात, त्या बाबी पूर्ण होणं गरजेचे असतात. अशा वेळेस आता मागेच आम्ही विषय घेतलेला का तुमचा ई नोंदणी करा, त्याच्यानंतर तुमचे सातबाराला तुमचे फेरफारचं आहे, बऱ्याच अशा शेतकऱ्याच्या मागण्या आहेत. आता मागचेच आता ही घोटाळ्याचा प्रश्न विचारला तर मला सांगा, बारदान घोटाळा आहे तुमचा, नोंदणीचा बघितला तर नोंदणीचा बद्दल आज कित्येक शेतकऱ्यांचा, मी कालच परवाच तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरले असताना 1800 1800 ऑनलाईनचे नंबर आहेत. मग हा ज्यावेळेस नंबर 1800चा असेल तर मग इथल्या गोडाऊनची संख्या किती आहे?
भात खरेदी करणारी यंत्रणा किती तिथे राबवली जाते, मग याचा कुठेच अभ्यास झालेला दिसत नाही. माननीय आमदार दरोडा साहेबांकडे पण हा विषय मी बऱ्याच वेळा घेतला, तहसीलदार साहेबांकडे विषय घेतला. मग जर शेतात पिकलेल्या धान्यापासून शेतातल्या जो राबवणारा शेतकरी आहे याचा उदरनिर्वाहाचा वर्षभराचा विषय घेतला तर त्याला भातावर पूर्णपणे अवलंबून राहायला लागते शहापूरला. आणि अशा वेळेस त्याचा जर भातच विक्री होत नसेल, गव्हर्नमेंट त्याचा भातच घेत नसेल, महामंडळ त्याचा भातच खरेदी करत नसेल, त्याला योग्य भाव पण मिळत नसेल, मग अशा वेळेस त्या शेतकऱ्यांनी करावं काय? आज शेंद्रून भागातलं मी पाहिलं, तुमचं डोळखांब भागात पाहिलं, आघई भागात पाहिलं, तुमचा किनोली भागात पाहिलं, तर प्रत्येक शेतकऱ्याकडे आज मोठ्या प्रमाणात भात तसाच तसा पडू नये आणि तो योग्य वेळेस जर खरेदी केला नाही तर मला वाटतं त्याला घुशी लागल्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्याचप्रमाणे त्याच्या भाताचं वजन असतं तो देखील कमी होत राहील. मग ह्या सगळ्या गोष्टी तिथं येतात आणि अशा वेळेस अधिकारी वर्ग जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर मग शेतकऱ्याचं तिथं नुकसान होते. आणि हे नुकसान टाळण्यासाठी आणि जो काही तिथं विषय लांबणीला जातो आणि त्याला आज मला वाटतं डिसेंबरपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजे होत्या, पण आज होत नाही. ह्याच मोठी शोकांतिका आहे. इथलं प्रशासन आणि इथलं शेतकऱ्याची ही जी काही प्रशासनाच्यामुळे शेतकऱ्याची जी दुरावस्था झालेली आहे त्यासाठी आपण त्यांनी जो घेतलेला निर्णय मला वाटतं योग्य आहे. कुठेतरी दाद मागण्यासाठी आज हा विषय आहे आणि तुम्हाला वाटतं लवकरच प्रलंबित प्रश्न सोडवावा ही आमची अपेक्षा राहील. एवढंच बोलू.
आज या ठिकाणी जे उपोषण आहे, शेतकऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की आमच्या बिरवाडी शेतकरी सेवा सहकारी सोसायटीच्या सदस्या अपर्णाताई खाडे या उपोषणाला आमच्या शेतकऱ्यांच्या समेत बसलेले आहेत. खरं म्हणजे अत्यंत पोटतिडकीने तो हा प्रश्न मांडत आहेत आणि म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी इथे त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं म्हणजे जवळजवळ 5-6 वर्षापासून हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि जे खातं आहे ते खातं एकदम अडाणी असं खातं आहे का शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर ते काही करू शकत नाही. आज कित्येक वर्ष ह्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय आणि म्हणून शेतकऱ्यांनी आता एकी दाखवून एकत्र येऊन युनिटी करून या ठिकाणी एक त्या शासनाला जाब विचारावा आणि शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, कारण शेतकऱ्यांचं भात आहे, काबड कष्ट करून वीस नको पुजून ते भात मिळवलेलं आहे आणि त्याला जर भाव नसेल, त्याला बारदन नसेल तर काय करणार? आज जवळ फेब्रुवारी आता मार्च येईल, मग त्याला काय अर्थ राहणार नाही. आणि म्हणून या उपोषणाला आम्ही सगळेजण आमचे निसर्ग पर्यावरण जी संस्था आहे त्याच्यामार्फत, पेन्शनर्स असोसिएशन याच्यामार्फत, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदाय सुद्धा त्यांना पाठिंबा देत आहे. आणि तुम्ही या ठिकाणी लढा दिलेला आहे, हा लढा अगदी बिनदिकपणे लढा, आम्ही सगळेजण आपल्या पाठीमागे आहोत असं या ठिकाणी मी आज सर्वांच्या वतीने जाहीर करतो.